इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी संभाजी गुरव यांची तर उपाध्यक्षपदी बसवराज कोटगी यांची शनिवारी झालेल्या संघटनेच्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच शिवानंद रावळ यांची सचिवपदी तर महावीर चिंचणे यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली. इचलकरंजी श्रमिक पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड करण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत सदर निवडी एकमतानं व सर्वसंमतीनं करण्यात आल्या. अध्यक्षस्थानी मावळते अध्यक्ष धर्मराज जाधव होते. यावेळी रामचंद्र ठिकणे, अनिल तंडगे, चिदानंद आलुरे, पंडित कोंडेकर, बाबासाहेब राजमाने, अतुल आंबी, हुसेन कलावंत, सुभाष भस्मे, शीतल पाटील, महेश आंबेकर, डॉक्टर पांडुरंग पिळणकर, छोटेसिंग राजपूत, इराणा सिंहासने, विजय चव्हाण इत्यादी सभासद उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीस मावळते अध्यक्ष धर्मराज जाधव यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत केलेल्या कामकाजाचा आढावा घेतला व भविष्यातही संघटनेच्या प्रगतीसाठी सदैव कार्यरत राहू अशी ग्वाही दिली. तर धर्मराज जाधव, रामचंद्र ठिकणे, बाबासाहेब राजमाने, हुसेन कलावंत, अतुल आंबी, पंडित कोंडेकर, अनिल दंडगे, भाऊसाहेब फासके यांनी नवीन पदाधिकाऱ्यांना काही मौलिक सूचना करून त्यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नूतन पदाधिकाऱ्यांनी आगामी वर्षभरात नवनवीन उपक्रम राबवून संघटनेतील सभासदांना त्याचा लाभ मिळवून देण्याची ग्वाही दिली. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.